येवला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये गावरान कांद्याला कमीत कमी 150, जास्तीत जास्त 1400 आणि सरासरी 950 रुपये भाव मिळाला. या ठिकाणी अंदाजे 13,000 क्विंटलची आवक होते. अंदरसूल बाजार समिती कमीत कमी 200, जास्तीत जास्त 1525 आणि सरासरी 1000 रुपये. डोंगरगाव कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कमीत कमी 200 रुपये, जास्तीत जास्त 1300 आणि सरासरी 1100 रुपयाचा भाव मिळाला आहे. या ठिकाणी पुणे गोलटेकडी येथील 70 गाड्याची आवक आहे. गोल्टी मालाला 500 ते 600 भाव मिळाला. गोल्टा माल 1000 ते 1100, मीडियम माल 1100 ते 1200, मोठे भारी माल 1300 ते 1400 आणि टॉप काही लॉट जे होते हे 1500 रुपयेपर्यंत येथे भाव मिळाला आहे. गुलटेकडीचे जे पुणे गुलटेकडी येथे खूप चांगल्या प्रकारे आवक पण होते आणि भाव पण चांगले मिळाले. पुढील मार्केट जे आहे तर लासलगाव कृषी उत्पन्न बाजार समिती. या ठिकाणी 600 नगाच्या मधून 11,700 क्विंटलची आवक झालेली होती आणि कमीत कमी येथे कांद्याला 700 रुपयाचा भाव मिळाला, जास्तीत जास्त 1700 रुपये आणि सर्वसाधारण या ठिकाणी 1150 रुपयेपर्यंतचा या ठिकाणी भाव मिळालेला आहे. तर हैदराबाद येथील जो बिगेस्ट मोठा जो आहे तर 1100, 1800 ते 2000, बेस्ट 1400 ते 1600, मुक्कल 1000 ते 1200, मीडियम माल 950 ते 1150, गोल्टा 900 ते 1000, गोल्टी 400 ते 700, डॅमेज जो आहे 500 ते 600. या ठिकाणी 140 गाड्यांची आवक झाली होती आणि हैदराबादचं जे मार्केट आहे हे खूप छान अशा पद्धतीनं चांगलं.